छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे एक अद्भुत वर्णन या काव्यामधून आपल्याला दिसून येते की शिवाजी महाराजांची तलवार ही दक्षिणेची ढाल आहे, असे सुंदर वर्णन या काव्यामधून कविराज भूषण करून देत आहेत. हे काव्य अत्यंत प्रेरणादायी काव्य आहे. शिवरायांच्या तलवारीचे वर्णन करताना कविराज भूषण म्हणतायत, पैज प्रतिपाल भूमि भार को हमाल चहु, चक्क को अमाल भयो दंडक जहान को, साहिन को साल भयो, ज्वाल को जवाल भयो, हर को कृपाल भयो हार के विधान को, वीर रस ख्याल शिवराय भुवपाल तुझ हात को बिसाल भयो भूषण बखान को, तेरो करवाल भयो दक्षिण की ढाल भयो, हिंदू को दिवाल भयो काल तुर्कान को, काल तुर्कान को. हे काव्य ब्रजभाषेतले असल्यामुळे कळायला कठीण आहे, पण त्यातल्या शब्दांचा अर्थ जबरदस्त आहे. पण हे काव्य एकदा मुखोद्गत झालं की हे काव्य अतिशय प्रेमळ वाटतं. हे काव्य बघा काय आहे, तलवारीचं वर्णन कसं करायचं, कसं वीररसात सादरीकरण करायचं की पैज प्रतिपाल भूमि भार को हमाल चहु, चक्क को हमाल भयो दंडक जहान को, साहन को साल भयो, ज्वाल को जवाल भयो, हार को कृपाल भयो हार के विधान को, वीर रस ख्याल शिव राय भुवपाल तुझ हात को विशाल भयो भूषण बखान को, तेरो करवान भयो दक्षिण की ढाल भयो, हिंद को दिवाल भयो काल तुर्कान को, काल तुर्कान को. असं या काव्याचं सुंदर वर्णन कविराज भूषण यांनी केलेलं आहे. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.